नमस्कार, मी योगेश धाडवे, कॉमनवेल्थ सिल्वर मेडलिस्ट आणि शिवछत्रपती अवॉर्डी आणि अ, याच वर्षी महाराष्ट्राने मला महाराष्ट्राचं टेक्निकल सेक्रेटरी म्हणून अ, नेमणूक केलेली आहे. तर ती एक जबाबदारी म्हणून आम्ही लातूरमध्ये आलो आहे की लातूरमध्ये जुडोचा प्रसार व्हावा. Not only organise करणं हा आमचा ऑब्जेक्ट नाही आहे. लातूरच्या घराघरात जुडो पोहोचला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पण आम्ही पहिले एक दहा दिवस आधी येऊन, म्हणजे महाराष्ट्र जुडो असोसिएशनचे पदाधिकारी, म्हणजे त्यामध्ये दत्ता आफळे सर असतील, मी होतो, शेटकर सर होते आणि साखरे सर होते, की जेणेकरून आम्ही पहिले व्हिजिटला आलो होतो तेव्हा लातूर जुडो असोसिएशनचे जे अध्यक्ष आहे आणि सेक्रेटरी आहेत, दोघांनाही आम्ही विनंती केली होती की या पद्धतीने तुम्ही स्कूलमध्ये त्या त्या गोष्टीचं डेव्हलपमेंट करा, स्कूलमध्ये डेमॉन्स्ट्रेशन करा आणि इव्हेंटला त्या खेळाडूंना कॉल करा. आणि त्याचीच प्रचिती जेव्हा त्यांनी इथं केली तर एक थोडीशी जनजागृती झाली जुडोबद्दल. आम्हाला तेच एक फार मोठं अ, आनंद होतो. जु जसं म्हणतात ना की जुडोमुळे आम्हाला ओळखलं जातं, तर आमच्यामुळे जुडो ओळखला गेला पाहिजे, हे एक आमचं एक ऑब्जेक्ट होतं आणि तो पूर्ण केला असं वाटतं. आता गेल्या पंचवीस ते तीस वर्ष मी यामध्ये टुर्नामेंट डायरेक्टर, खेळाडू आणि या सर्व गोष्टींनी इन्व्हॉल्व होतो, पण अशा पद्धतीचं प्रिमायसेस आम्हाला एका जागी मिळालं नाही. खेळाडूंना राहायची सोय, कोचेसला, मॅनेजर्सला राहायची सोय, त्याचबरोबर टेक्निकल ऑफिसर्सला राहायची सोय, अशी अ, लातूर जिल्हा जुडो अध- अ, संघटनेचे अध्यक्ष देशमुख सर आणि क्षीरसागर या दोघांनी ही केली आणि त्याचबरोबर लातूर जुडो असोसिएशनच्या सर्वांनी ही संघ ही इव्हेंट मोठा होण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि त्याचबरोबर त्याला सपोर्ट दिला महाराष्ट्र जुडो असोसिएशनने. आणि आमचं जे स्लोगन आहे ते मी स्लोगन सांगतो, म्हणजे जेणेकरून तो स्लोगन ऑल इंडियाला पोहोचलेलाच आहे, घराघरात पोहोचला पाहिजे. जय हिंद, जय जुडो, महा जुडो. Thank you.